तर Pushpa Parate माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज छानशी अशी ती कारल्याची भाजी बनवलेली आहे आणि अजिबात कडू न लागणारी ही इथे कारल्याची भाजी मी इथे तयार केलेली आहे. आणि ही जी कारल्याची भाजी मी कशा प्रकारे तयार केलेली आहे तो व्हिडिओ आज आपल्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी कारले चिरून घेतलेले आहे, स्वच्छ कारले धुवून घेतलेले आहे, छान चिरून घेतलेले आहे आणि या चिरल्यानंतर याला गोल पोळी करून घेतलेले आहे आणि यामध्ये मी मीठ आणि थोडं निंबू पिळून घेतलेलं आहे. आता या मी त्यासाठी ते थोडं साहित्य घेतलेलं आहे, कांदा, मिरची आणि सांबार वगैरे घेतलेला आहे. आणि इथे बघा, हे जे मी कारले घेतलेले बघा, छान प्रकारे अर्धा ते पाऊण तास यामध्ये मी मीठ आणि लिंबूमध्ये ते छान मुरू दिलेले आहे. आता याला पाणी सुटलेलं आहे छान, तर हे पाणी मी पूर्ण काढून घेणार आहे. हे जर पाणी आपण काढून घेतलं तर का कारल्याची भाजी जी आहे ती अजिबात कडू लागणार नाही आणि ही जी खारटपणा पण त्यातला निघून जाईल. तर इथे बघा, हे छान प्रकारे मी पिळून घेतलेले आहे. आता हे सर्व पिळून झालेले आहे. आता मी इथे बघा एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी दोन ते दोन बुटलं इथे दोन चम्मच तेल घालून घेणार आहे आणि हे जे कारले आहे ते यामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. आता हे जे कारले आहे हे आपल्या तेलामध्ये छान प्रकारे शिजू द्यायचे आहे, म्हणजे इथे सात ते आठ मिनटं ते होऊ द्यायचे आहे. आता हे छान मी मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी थोडं इथे बघा हा इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं इथे मीठ टाकून घेणार आहे. तर इथे आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे छान प्रकारे इथे शिजू द्यायचं आहे. तर इथे सात ते आठ मिनटं झालेले आहे. मी आता हे छान प्रकारे कारले इथे बघा शिजलेले आहे आणि पुन्हा त्याला छान मिक्स करून घेत आहे. आता बघा, इथे छान कलर पण छान आलेला आहे आणि इथे ते कारले शिजले पण आहे. आता यामध्ये मी इथे बघा थोडी हळद टाकून घेणार आहे आणि हळद टाकून घेतल्यानंतर ते पुन्हा थोडं मीठ टाकून घेणार आहे. तर मी इथे आधी मीठ न टाकता आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथे बघा अशा प्रकारे इथे बघा हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनटं ते ठेवायचे आहे. आता बघा छान कलर आलेला, हळद आणि मीठ टाकल्यानंतर छान कलर आलेला आहे. आता इथे बघा दोन ते तीन मिनटं पुन्हा होऊ द्यायचे आहे आणि इथे बघा हे दोन ते तीन मिनटं झालेले आहे. आता छानसे हळद मिक्स झालेली आहे आणि ते छान शिजले पण आहे. आता इथे बघा, आता इथे आपल्याला जे कांदा वगैरे आहे ते फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी इथे गॅस इथे हे थोडा कमी करून घेते. बघा छान प्रकारे हे शिजलेले आहे. आता इथे बघा मी दोन चम्मच तेल घातलेलं आहे.
आणि इथे बघा थोडं जिरं टाकायचं आहे आणि ही जी मी मिरची घेतलेली आहे ती मिरची यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिरची छान अशी छान होऊ द्यायची आहे आणि मिरची शिजल्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे ही जर कारल्याची भाजी केली तर तुमच्या मुलांना पण आपल्या मुलांना पण ती आवडीने खा म्हणजे मुलं पण आवडीने खाणार आहे, कारण की ती अजिबात कडू लागणार नाही आहे. आणि जर कडू लागली नाही तर मुलं मुलंसुद्धा खातात. तर मी इथे अशा प्रकारे ही सुकी भाजी करत आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर मी इथे बघा इथे थोडं मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकलं की बघा इथे कांदा लवकर शिजतो आणि पटकन पण होतो. तर इथे बघा ह्या छान मिक्स करून घेत आहे. आता ह्या दोन ते तीन मिनटं आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. तर कांदा बघा छान शिजलेला आहे आणि ते थोडा इथे कलर पण चेंज झालेला आहे. तर इथे यामध्ये थोडं मी हळद हळद टाकून घेणार आहे, थोडं धने पावडर टाकलेला आहे आणि एक चम्मच लाल तिखट टाकून घेणार आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग मी इथे टमाटर टाकून घेणार आहे. टमाटर टाकल्यानंतर छान ते टमाटर होऊ द्यायचे आहे. आता बघा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण जे फ्राय केलेले कारले आहे ते यामध्ये घालायचे आहे. तर मी इथे जे फ्राय केलेले कारले आहे ते सर्व यामध्ये टाकून घेणार आहे. आता बघा हे छान कारले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि मसाला आणि हा कारले हे कारले आहे एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे झाल्यानंतर दोन ते तीन मिनटं पुन्हा हे कारले होऊ द्यायचे आहे. तर त्याआधी मी इथे थोडे यामध्ये साखर घालून घेणार आहे, कारण जेणेकरून जे कारले आहे थोडं कडवटपणा पण पुन्हा चालला जाईल आणि थोडा स्वाद पण छान येणार आहे. तर इथे बघा हे एक चम्मच साखर मी घातलेली आहे आणि हे मिक्स छान करून घेत आहे. आता हे छान बघा मिक्स झालेलं आहे, छान शिजलेलं पण आहे. आता इथे फक्त दोन ते तीन मिनटं मी इथे झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहे. तर इथे बघा दोन ते तीन मिनटं मी वाफ येऊ देत आहे. तर बघा ते दोन ते तीन मिनटं झालेले आहे, वाफ छान आलेली आहे आणि कारले पण छान चिमलेले आहे, छान शिजलेले आहे आणि भाजीचा जो कलर आहे तो पण चेंज झालेला आहे. आणि वरून मी इथे सांबार टाकून घेणार आहे. तर बघा तुम्ही हे जी भाजी आहे ही मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. सुकी मी इथे भाजी बनवलेली आहे आणि ही जी भाजी आहे ती मुलांना मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकणार आहे. तर ही जी भाजी आहे मी इथे चपातीसोबत सर्व सर्व करून घेणार आहे, म्हणजे चपातीसोबत मी वाढणार आहे. तर बघा इथे मी ज्या ज्या चपात्या साध्या चपात्या बनवून घेतलेल्या आहे आणि इथे या चपातीसोबत अशी भाजी पोळी फक्त मी आज जेवणाला बनवलेली आहे. तर तो व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत आहे. धन्यवाद.